आपल्याकडे 299 रुपयाला भेटून जाईल. 300 रुपये फक्त. याची 350 रुपये, 250 रुपये फक्त. प्राइस 350 रुपये फक्त. 690 रुपये, 800 रुपये.
1600 रुपयाची 800 रुपये. नमस्कार, आज आपण आलो आहोत जगदंब Wholesale साडी डेपोमध्ये. हे दुकान Pune सासवड रोडला फुरसुंगी येथे आहे. दुकानाचा पत्ता स्क्रीनवर दिलेला आहे. या शॉपमध्ये तुम्हाला डेली वेअरपासून festivewear पर्यंतच्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या बघायला मिळतील. तसेच kurtis, short kurtis, leggings, jeans, jeans top अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज देखील मिळतील. या शॉपमध्ये तुम्हाला Wholesale मिळेल आणि Retail देखील मिळेल. दुकानाचा फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधल्या काठपदर आणि Semisilk च्या साड्या बघणार आहोत.
हे Yeola Paithani आपल्याकडे कमीत कमी 299 रुपयामध्ये भेटून जाईल आपल्याकडे. हा, सिंगल साडी.
299 रुपयाला सिंगल साडी. हे कॉटन आहे का मटेरियल?
हा, कॉटनमध्ये येईल. 6 कलर भेटून जाते ना.
6 कलर,
हा, 6 कलरचा एक सेट येतो काठपदरमध्ये. जे काठपदरमध्ये प्रॉपर कलर चालतात तेच कलर येतात Yeola पैठणीला.
डार्क शेड येतो.
हा डार्क डार्क कलरचा सेट येतो. 600 रुपयाची साडी आपल्याकडे 299 रुपयाला भेटून जाईल Yeola पैठणीमध्ये.
600 रुपयाची साडी 299 म्हणजे 50% ऑफ होते जवळपास.
299 रुपयाला 50% ऑफ. हा, हा पदर येईल.
हां,
ऑल ओव्हर साडीला अशी बुट्टी येईल.
पूर्ण साडीला बुट्टी.
हा, पूर्ण ऑल ओव्हर साडीला बुट्टी येईल.
ओके, स्लीवला डिझाईन आहे.
पूर्ण भरलेली साडी येईल 299 रुपयामध्ये.
हा पदर का?
हा पदर येईल.
हां,
हा पीस येईल, ब्लाऊज पीस.
हा ब्लाऊज पीस.
हा, कॉन्ट्रास्टमध्ये.
ओके,
हे लिलनमध्ये.
लिनन मटेरियल
हा, लिलनमध्ये 250 रुपये फक्त.
250 रुपयाला
हा, ऑफरमध्ये.
एक साडी 250 म्हणजे 500ला जोडी.
हा, 500ला जोडी. ह्यात दोन डिझाईन येतात, एक सिल्वरमध्ये एक कॉपरमध्ये.
याच्यामध्ये कलर एवढेच आहेत का अजून आहेत कलर?
हा कलर 6 कलरचा सेट येतोय.
6 कलरचा सेट.
हा, हे बघा, एक हे सिल्वरमध्ये येईल, हे कॉपरमध्ये येईल.
हा सिल्वर आहे का? हा हां, हे कॉपरमध्ये.
दोन डिझाईन येतात, कॉपर सिल्वर. ऑफरमध्ये 250 रुपये फक्त. हे कॉपरचे डिझाईन. एक साडी ओपन करून दाखवतो.
हां,
ऑल ओव्हर साडीला डिझाईन आहे.
आणि दोन्ही साईडला बॉर्डर आहे.
हा हा पदर आहे, हा पल्लू आहे. ऑल ओव्हर साडी अशी, ऑल ओव्हर साडीला डिझाईन अशी. हा पीस आहे. डिझाईन सेमच येईल, सिल्वर कॉपरचा फरक आहे.
फरक आहे फक्त.
हा पदर, हे ऑल ओव्हर साडी अशी येईल.
पूर्ण साडीवरती डिझाईन येणार.
हा पूर्ण साडीला डिझाईन येईल ऑल ओव्हर साडीला.
आणि ब्लाऊज
हा कमीत कमी आपल्याकडे 250 मध्ये भेटून जाईल आपल्याकडे लिलनमध्ये. हे टॉप डाईटमध्ये पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येईल साडीला.
पूर्ण बुट्टी साडीला.
हा 300 रुपये फक्त.
300 रुपयाला एक साडी.
हा एक साडी. 6 कलरचं सेट भेटून जाईल यात.
6 कलरचा सेट. सगळे डार्क शेड आहेत का?
हा 6 कलर येतात, 4 डिझाईन येते यात.
6 कलर आणि 4 डिझाईन, पण सगळे
हा पूर्ण डार्क कलर येते, लाईट कलर येणार नाही त्यात.
लाईट कलर नाही येणार.
नाही.
ओके.
साडी ओपन करून दाखवतो.
हां,
हा पदर येईल. हे ऑल ओव्हर साडीला अशी डिझाईन येईल.
ब्लाऊज प्लेन आहे का?
हा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये.
कॉन्ट्रास्टमध्ये.
हा
याच्यावरती डिझाईन दिसते सेल्फमध्ये ब्लाऊजला.
हा सेल्फमध्ये आहे ना, ब्रासोमध्ये डिझाईन आलेली आहे.
ओके.
हे ब्रॉकेटमध्ये साऊथमध्ये.
ब्रॉकेट. याची प्राइस काय?
ह्याची प्राइस 350 रुपये.
350 रुपयाला सिंगल साडी.
हा सिंगल साडी. 6 कलरचं सेट भेटून जाईल यात.
याच्यात सगळी पेस्टल कलर दिसत आहेत सगळे.
पेस्टल कलर आहेत, लाईट कलर आपलं डार्क कलर आहेत.
डार्क कलर, डार्क कलर पण आहे.
हा ते डिझाईन चेंज येईल डार्क कलरची. 2 डिझाईन भेटून जाते यात. 4 कलर भेटून जाते डार्क कलरमध्ये.
डार्क ह्याच्यामध्ये 4च कलर आहेत का?
एक साडी ओपन करून दाखवतो.
हां,
पूर्ण साडी ऑल ओव्हर भरलेली येईल.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस पदर ते येईल.
ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये.
हा हा पदर,
हा पदर आहे.
हा पल्लू आहे. पदर असेल हे ऑल ओव्हर साडी पूर्ण अशी येईल.
त्याचं मटेरियल पण खूप सॉफ्ट लागते हाताला.
हा सॉफ्ट आहे, सॉफ्ट सिल्कचाच कपडा आहे साऊथमध्ये,
बॉर्डर छोटी, वरती छोटी, खाली मोठी.
सिंगल बॉर्डरमध्ये.
अच्छा, सिंगल बॉर्डर. आणि हा ब्लाऊज आहे ना,
हा ब्लाऊजमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आलेला आहे. सिंगल बॉर्डरमध्ये जरी काठ सॉफ्ट सिल्कमध्ये.
सॉफ्ट सिल्कमध्ये,
हा साऊथमध्ये येते.
South pattern. याची खालची बॉर्डर मोठी आणि वरची छोटी बॉर्डर.
हा छोटी बॉर्डर सिंगल बॉर्डरमध्ये.
याची काय प्राइस आहे?
याची 350 रुपये. हा 350 रुपये फक्त.
350 रुपये.
4 कलर भेटून जाते ना.
4 कलर,
हा 6 डिझाईन भेटून जाते.
4 कलर आणि 6 डिझाईन.
हा 6 डिझाईन. हा पदर येईल.
हा पदर आहे,
हा साडीला ऑल ओव्हर डिझाईन येईल. मोरबुट्टी आहे पूर्ण. हा ब्लाऊज पीस येईल कॉन्ट्रास्टमध्ये. हा
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस. बॉर्डर खूप सुंदर आहे याची. हे सॉफ्ट सिल्कच आहे ना?
हा सॉफ्ट सिल्क. कलर दाखवतो मी त्यातले.
हां,
कमीत कमी 7 कलर भेटून जाते ना.
7 कलर,
7 कलरचा सेट येतो. एवढे काठपदरमध्ये प्रॉपर कलर येतात ना तेवढे भेटून जाते ना सॉफ्ट सिल्कमध्ये. फक्त 690 रुपये.
690 रुपयाला.
हा Offer मध्ये लावलेले.
डार्क पेस्टल सगळ्या टाईपचे कलर आहेत.
हा डार्क पण येते.
डिझाईन पण वेगवेगळ्या इथे.
हा डिझाईन पण वेगवेगळे येते. कमीत कमी 16 डिझाईन येते ना.
16 डिझाईन.
हा 16 डिझाईन येते सॉफ्ट सिल्कमध्ये. हा पदर येईल. हे ऑल ओव्हर साडीला अशी बुट्टी येईल. गोंडा पल्लू आहे.
अच्छा, हा गोंडे आहेत नाही का पदराला.
हा सिंगल बॉर्डर येईल.
कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे साईडला.
हा कॉन्ट्रास्टमध्ये सिंगल बॉर्डर.
ब्लाऊज पण कॉन्ट्रास्टमध्ये.
हा कॉन्ट्रास्टमध्ये हा ब्लाऊज पीस येईल. हे बघा, 1600 रुपयाची 800 रुपयाला Offer मध्ये, 800 रुपयाला ब्रॉकेट सिल्कमध्ये.
1600 रुपयाची 800 रुपयाला. हे काय ब्रॉकेट सिल्कमध्ये
ब्रॉकेट सिल्क आहे, 4 कलर भेटून जाते त्यात.
4 कलर,
हा डिझाईन एकच भेटेल त्यात.
एकच डिझाईन आहे.
हा एकच डिझाईन. हा पदर येईल, ऑल ओव्हर साडी भरलेली येईल, पूर्ण साडीला अशी डिझाईन येईल, पूर्ण जरीचं काम आहे.
हां, याला मशीन वॉश, हँड वॉश दोन्ही चालेल ना?
हा दोन्ही चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि हा ब्लाऊज पीस हा सेल्फमध्ये येईल, पण डिझाईन आलेली आहे यावर, ब्रासोमध्ये डिझाईन आलेली आहे.
सेल्फमध्ये आणि स्लीव्जला पण डिझाईन आहे.
हा स्लीव्हजला पण येईल, हे स्लीव्हची डिझाईन. हे बघा ऑर्गन्झामध्ये हा पूर्ण स्टोन वर्क येईल याला ऑल ओव्हर.
ऑर्गेन्झा पूर्ण स्टोन वर्क आहे साडीला,
हा 750 रुपये फक्त Offer मध्ये. असे कलर डिझाईन प्रत्येकामध्ये भेटून जाते. एकसारखी डिझाईन पाहिजे असली तर एकसारखी पण भेटून जाईल, दुसरी हा वेगळी पण डिझाईन पाहिजे असली तर वेगळी पण भेटून जाईल.
वेगवेगळे पण मिळतील, वेगळे पण मिळतील.
6 डिझाईन आलेले आहेत त्यात,
6 डिझाईन.
6 डिझाईन आलेले आहेत. पूर्ण स्टोन वर्क आहे ऑल ओव्हर साडीला.
सोरस्कीच आहे ना हे पण?
हा चौरस्की, हा गोंडा पल्लू, पदराला गोंडे आलेले आहेत. हे साडी ऑल ओव्हर येईल, पूर्ण स्टोन आलेला आहे साडीला.
पूर्ण स्कर्ट बॉर्डर आहे, पूर्ण
हा स्कर्ट बॉर्डर मध्ये,
बॉर्डर दोन्ही साईडला सेम आहे.
हा दोन्ही साईडला सेम आहे बॉर्डर.
ह्या पण हा ब्लाऊज
हा ना, हा ब्लाऊज पीस हे ऑर्गन्झामध्ये कॅटलॉग पीस आहे, ब्रँड आहे रिंकूमध्ये, फक्त 1220 रुपये.
ऑर्गेन्झा 1220 रुपयाला एक साडी.
हा एक साडी कॅटलॉग पीस ब्रँडमध्ये.
याच्यावर पण सोरस्की वर्क दिसते.
हा चौरस्की वर्क आहे.
कलर एवढेच आहेत का अजून आहेत?
हा कलर एवढेच आहेत, 5 कलर भेटून जाते त्यात.
अच्छा, 5 कलर आणि डिझाईन वेगवेगळ्या आहेत का सेमच आहे?
हा हा डिझाईन पण वेगवेगळ्या भेटून जाते त्यात.
डिझाईन वेगवेगळे. याचं कॉन्ट्रास्ट मॅचिंग खूप छान दिसते या साडीचं.
हा पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये पदर येईल, पूर्ण जा गोंड येते ना याला.
स्कर्ट बॉर्डरमध्ये वर्क येईल.
हां, पुढे फक्त स्कर्ट बॉर्डर आहे.
हा, पदर पूर्ण भरलेला येईल.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे का?
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस येईल पूर्ण. हा ब्लाऊज पीस येईल. हे ब्रॉकेटमध्ये, हा सॉफ्टमध्ये येतं कपडा याचा, साऊथमध्ये येतं, साऊथ इंडियनमध्ये ब्रॉकेट सिल्क.
ब्रॉकेटमध्येच आहे आपण. त्याची प्राइस काय?
त्याचे 1150 रुपये.
1150 रुपये सिंगल साडी.
हा, सिंगल साडी. कलर भेटून जाते, 6 कलरचा एक सेट येतो.
डिझाईन पण वेगळं असतील का सेम डिझाईन?
नाही, 2 डिझाईन भेटून जाते ना.
दोन डिझाईन.
हा, 6 कलर भेटून जाते ना. जाळी गोंडा येईन, पूर्ण भरलेला पदर येईन, पूर्ण ऑल ओव्हर साडीवर डिझाईन येईन अशी. हे पूर्ण वर्क केलेलं आहे पॅच वर्कमध्ये.
दोन्ही साईडला सेम बॉर्डर आहे.
हा, दोन्ही साईडला सेम बॉर्डर येईल.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज नाही, प्लेन सेममध्ये
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये येईल.
बुट्टी आहे का?
हा, फक्त 1150 रुपयामध्ये भेटून जाईल. हे सॉफ्ट सिल्कमध्ये कॉपरमध्ये 6 कलर येते एका डिझाईनमध्ये, प्रत्येक डिझाईन चेंज येईल.
6 कलर एका डिझाईनमध्ये.
हा, एका डिझाईनमध्ये 6 कलर येते, डिझाईन वेगवेगळे येते.
कितीला ही?
हे का 3000ची 1499 रुपये फक्त, 1499 रुपये Offer मध्ये.
3000ची 1499, म्हणजे 50% Discount झाला.
हा, रक्षाबंधनसाठी Offer मध्ये लावलेलं आहे. 10 डिझाईन येते ना.
10 डिझाईन आहेत.
हा, 10 डिझाईन येते आणि 8 कलर भेटून जाते प्रत्येक डिझाईनमध्ये. पूर्ण साडीला जाळी गोंडा येईल. एक साडी ओपन करून दाखवतो मी.
पदर आहे, जाळी गोंडा येईल पदराला.
पूर्ण साडीवरती बुट्टी आहे का?
हा, पूर्ण साडीवरती बुट्टी येणार. सॉफ्ट सिल्कमध्ये येणार, काठपदरमध्ये. दोन्ही साईडनं बॉर्डर येईल.
दोन्ही साईडला सेम बॉर्डर आहे.
हा, सेम बॉर्डर येईल.
ह्याच्यात बुट्टी मोठीच आहे की छोटी बुट्टी पण आहे?
छोटी पण बुट्टी भेटून जाईल यात. आणि हा पूर्ण भरलेला ब्लाऊज पीस येईल साडीला. पूर्ण डिझायनर ब्लाऊज पीस आहे.
अच्छा, इथे दिलं याच्यावरती. ही बॅक ब्लाऊजचं बॅक साईडची डिझाईन आहे, ही फ्रंट साईडची
हा, फ्रंट आहे, बॅक आहे, दोन्ही साईज.
आणि स्लीव्हजला पण असेल डिझाईन.
हा, स्लीव्हजला ही पट्टी येणार.